अवसरी बुद्रुक, तालुका आंबेगाव येथील स्वीटी अक्षय बागल, वय 27, या विवाहित महिलेचा छळ करून ती गरोदर असताना तिला मारहाण करत तिच्या पोटातील बाळाचा व तिच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी तिचा नवरा अक्षय बाळासाहेब बागल, राहणार अवसरी बुद्रुक, तालुका आंबेगाव, याच्यावर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत स्वीटीची आई बबिता संजय टावरे हिने मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, स्वीटी अक्षय बागल हिचा मे 2024मध्ये अक्षय बागल याच्याशी विवाह झाला होता. लग्नानंतर काही दिवसातच अक्षय बागल हा स्वीटीला दारू पिऊन मारहाण करू लागला. याबाबत स्वीटीने तिच्या आईला सांगितले होते. त्यानंतर स्वीटी ही गरोदर राहिल्यानंतर तिचा नवरा अक्षय तिला वारंवार विविध कारणावरून मारहाण करत होता. ऑगस्ट महिन्यात स्वीटीला आठवा महिना असताना स्वीटी तिच्या माहेरी आईकडे आली असता अक्षय बागल याने स्वीटीला माहेरी येऊन मारहाण केली होती. त्यानंतर तिला नववा महिना सुरू असताना देखील तिला मारहाण करण्यात आल्याचे स्वीटीच्या आईने सांगितले. दिनांक 26/9/2025 रोजी स्वीटीला तिच्या नवऱ्याने केलेल्या मारहाणीमुळे तिच्या गर्भाशयात रक्तस्राव झाल्याने तिला मंचर येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. त्यावेळी तिच्यावर उपचार सुरू असताना तिचे सिझरिंग केल्यानंतर तिच्या पोटातील बाळाचा मृत्यू झाला. तसेच स्वीटीची तब्येत खालावल्याने तिला पुणे येथे उपचारासाठी हलवले असता पुणे येथे उपचार सुरू असताना दिनांक 5/10/2025 रोजी स्वीटीचा मृत्यू झाला. स्वीटीच्या मृत्यूला तिचा नवरा अक्षय बागल हा जबाबदार असल्याची फिर्याद दाखल झाल्यानंतर पोलिसांनी अक्षय बागल याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास मंचर पोलीस करत आहे.